नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की जसं मी पत्रिकेतील विविध दोष व त्यावर उपाय ही मी श्रृंखला सुरू केली, तशी मी पत्रिकेतील राजयोग, अनेक राजयोगाविषयी मी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आपण <clears throat> मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी या 5 ग्रहामुळे होणारे राजयोग पाहिलेत. त्याचबरोबर रवी चंद्राकडून होणारे राजयोग पाहिलेत, रवीकडून होणारे राजयोग पाहिलेत, म्हणजे जवळपास आपण सगळ्या ग्रहांमुळे होणारे राजयोग पाहिलेत. परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये अतिक्रूर ग्रह किंवा पाप ग्रह म्हणून प्रसिद्ध असलेला राहू ग्रह हा अशुभच ग्रह समजला जातो, परंतु अशुभ ग्रह असूनही हाही ग्रह राजयोगामध्ये भाग घेतो किंवा याही ग्रहामुळे राजयोग होतो आणि राजयोगकारक फळं मिळतात, लक्षात घ्या. त्यामुळं राहू जर बलवान असेल पत्रिकेमध्ये, राजयोगकारक असेल, तर हा राहूसुद्धा इतर ग्रहांपेक्षाही जातकाला अतिशय मोठं यश, कीर्ती आणि पैसा देतो. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसते. राहू हा अशुभ ग्रह आहे. राहूमुळं पत्रिकेचा दर्जा ढासळतो. राहू म्हणजे पत्रिकेतील शाप, राहू म्हणजे दैन्य अवस्था, असं आपल्याला सगळ्यांना जाणवत माहीत आहे की राहू हा अशुभच परिणाम करतो की अशुभच फळं जातकाला आपल्या दशेमध्ये किंवा मूळ पत्रिकेमध्ये राहू बिघडला असेल तर देतो. राहूचं एक वैशिष्ट्य आहे, राहू ज्या स्थानामध्ये असेल त्या स्थानाची फळं देण्यामध्ये फारसं स्वारस्य दाखवत नाही. मात्र राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह जेव्हा इतर ग्रहांबरोबर कुंडलीमध्ये असतील तर त्या ग्रहांचं कारकत्व कमी करण्याचं किंवा खराब करण्याचं काम हे ग्रह आवर्जून करतात. थोडक्यात राहूच्या किंवा केतूच्या संबंधित किंवा जवळ असणारे ग्रह, युतीत असणारे ग्रह हे पत्रिकेमध्ये दूषित होतात, हे लक्षात घ्या. मग गुरु असेल, चंद्र असेल, रवी असेल, मंगळ असेल, बुध असेल, कुठलाही ग्रह हा राहू बरोबर असेल तर तो बिघडतो किंवा तो अशुभ परिणाम देतो. हा बेसिक नियम आपल्याला माहीत आहे. परंतु सर्वच पत्रिकेमध्ये तुम्ही अनेक पत्रिका पाहिल्या असतील, राजकारणी लोकांच्या पाहिल्या असतील, अभिनेत्याच्या पाहिल्या असतील किंवा क्लास 1 ऑफिसरच्या पाहिल्या असतील, अनेक लोकांच्या पत्रिकेमध्ये राहू हा एकटा असतो असं नाही, तर राहू हा बऱ्याच ग्रहांबरोबर असतो. मग प्रश्न पडतो की राहू जर हा जर नियम वापरला बेसिक ज्योतिषशास्त्रात की राहू ज्या ग्रहांबरोबर असेल त्या ग्रहांचं कारकत्व नष्ट करतो, त्यांची फळं मिळवून देत नाही, जातकाला त्रास देतो 42 वर्षापर्यंत, हे जर भाकीत असेल तर मग ही लोकं राजकारणामध्ये यशस्वी कशी झाली, यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश कसं मिळालं, हे मोठ्या अधिकाराला कसे गेले, हा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा एक उत्तर सापडतं की हे का मग हा राहू अशुभच परिणामदायक असला पाहिजे, मात्र हा अशुभ फळ न देता हा काही लोकांना जोरदार शुभ फळ देतो, असं का? तेव्हा लक्षात आलं की राहू हा राजयोगकारकही ठरतो. राहूची एक चांगली बाजू पण आहे. जसं राहूची एक वाईट बाजू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राहू हा शनीप्रमाणे अतिपाप ग्रह, क्रूर ग्रह आहे, शनीप्रमाणे फळ देणारा ग्रह आहे.
तो उग्र चेहऱ्याचा, भांडखोर, व्याधीग्रस्त, पापकर्मी, नीच, पाप वासनेचा, नीच स्वभावी, दुसऱ्याची निंदा करणारा किंवा लोकांना आपल्या दृष्टीने अशुभ फळ देणारा किंवा क्रूर कामं करायला लावणारा किंवा गुन्हेगारी वृत्तीचा, असा व्यसनी, असाच ग्रह म्हणजे राहू असं आपल्याला माहिती आहे. परंतु राहूची चांगली बाजू पण आहे. राहू जर पत्रिकेत बलवान असेल, राजयोगकारक असेल तर मात्र राहू खूप जोरदार शुभफळ या लोकांना देतो. सध्याचं कलियुग आहे. पूर्वीचा जो काळ होता त्या काळामध्ये गुरु आणि शनी ह्या दोन ग्रहांना फार महत्त्व होतं. पूर्वीचे लोक ह्या दोन ग्रहाप्रमाणे वागत होते, मात्र आत्ताच्या कलियुगामध्ये <clears throat> गुरु आणि शनी या दोन ग्रहांचं कारकत्व राहिलंच नाही आहे. तर आत्ता जे कलियुगामध्ये जे लोक यश मिळवतात, कीर्ती मिळवतात, नाव मिळवतात, त्यांचे कारक ग्रह हे राहू, मंगळ आणि शुक्र असे ग्रह आहेत. म्हणजे कलियुगाला रिप्रेझेंट करणारे ग्रह कुठले असतील <clears throat> तर माझ्या मते शनी, शुक्र, मंगळ आणि राहू <clears throat> हे लक्षात घ्या. म्हणजे राहूचं कारकत्व सध्याच्या काळामध्ये तुम्हाला बघणं फार गरजेचं आहे. आता राहू <clears throat> जसा अशुभ मी सांगितलं तसा राहू शुभ पण होतो. मग आता राहू शुभ कधी होतो पत्रिकेमध्ये, राहू राजयोगकारक कधी होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या की राहू हा कुंडलीमध्ये नेहमी एकटा असला पाहिजे. राहू आणि केतू हे पत्रिकेमध्ये एकटे असले पाहिजेत, तर तुमचा राहू बऱ्यापैकी चांगली फळं देतो. दुसरा नियम, हे एकटे असून चालतील, मात्र एकटे असतानाही हे राहू हा 3, 6, 10 आणि 11 या स्थानामध्ये राहू असला पाहिजे. 3, 6, 10 आणि 11. 3, 6, 10 आणि 11मध्ये जर राहू एकटा असेल तर तो अतिशय चांगली फळं देतो. त्याचबरोबर हा राहू 3, 6, 10, 11मध्ये असून जर मिथुन, कन्या, तूळ, वृषभ, मकर आणि कुंभ, विशेषतः 3, 6, 7 आणि 11 या राशीमध्ये जर राहू असेल 3, 6, 10, 11 स्थानामध्ये, तर हा राहू पत्रिकेतला सर्वात बलवान आणि शुभ फळ देणारा ग्रह ठरतो. सगळ्या ग्रहांपेक्षा जोरदार शुभ फळ द्यायची कामगिरी या राहूकडे असते आणि हा राहू राजयोगकारक ठरतो. ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेत राहू अशा ठिकाणी आहे, अशा राशीत आहे, त्यांनी समजा की आपली पत्रिका राहू प्रधान आहे, तुम्हाला फार मोठं यश मिळणार आहे. पुन्हा सांगतो, तृतीय 3, 6, 10 आणि 11 स्थानामध्ये राहू असला पाहिजे आणि तो 3, 6, 7 आणि 11 या राशीमध्ये असला पाहिजे. हा पहिली गोष्ट लक्षात आली. या व्यतिरिक्त राहूचा राजयोगाचा ग्रंथ करताना एक श्लोक दिलेला आहे की राहू राजयोगकारक कसा होतो, तो एक नियम सांगतो. बऱ्याच लोकांना हा नियम माहीत नाही आहे, त्यांच्या ज्ञानामध्ये नक्की भर पडेल. तो नियम असा आहे की राहू केंद्रामध्ये असेल, म्हणजे प्रथम स्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये, सप्तमामध्ये आणि दशमामध्ये केंद्रामध्ये राहू जेव्हा असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहूच्या बलवान राशी कुठल्या, तर 3, 6, 7, 11, 2 आणि 10 ह्या राहूच्या बलवान राशी आहेत. अशा राशीमध्ये राहू जर केंद्रामध्ये असेल तर तो राहू अतिशय चांगली फळे देतो.
परंतु हा राहू जर इतर पाप ग्रहांबरोबर असेल, इतर ग्रहांबरोबर असेल तर त्या ग्रहांचं कारकत्व नष्ट करतो. मग हा राहू केंद्रातला चांगला किंवा राजयोगकारक कधी ठरतो? ज्यावेळी पंचम किंवा नवम, पंचम स्थान आणि नवम स्थान आपण कोण स्थान म्हणतो. काय म्हणतो? कोण स्थान. म्हणजे पाचव्या आणि नवव्या या स्थानाच्या मालकाबरोबर, त्या स्थानाच्या भावेशाबरोबर राहू जर केंद्रस्थानामध्ये असेल तर हा राहू राजयोगकारक होतो. अशावेळी पंचम आणि नवम स्थानाचा मालक कोणी जरी असला, रवी असू द्या, चंद्र असू द्या, गुरु असू द्या, मंगळ असू द्या, कोणी असला आणि तो जर राहू त्या पंचमेश किंवा भाग्येशाबरोबर केंद्रात असेल तर हा राहू नक्की राजयोग करतो. तुम्हाला पंचमाची आणि कोणाची आणि केंद्राची जोरदार शुभफळ मिळतात. या उलट जर केंद्रस्थानाच्या मालकाबरोबर 1, 4 म्हणजे लग्नेश, चतुर्थेश, सप्तमेश आणि दशमेश याच्याबरोबर राहू जर पंचमात आणि नवम स्थानामध्ये असेल, केंद्राच्या मालकाबरोबर तो कोणामध्ये असेल तरी हा राहू राजयोगकारक ठरतो. राहूचे तीनच नियम लक्षात ठेवा, राजयोगकारक राहूचे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता अशी स्थिती तुमच्यापैकी ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये असेल त्यांनी समजा की आपली पत्रिका सर्व ग्रहांपेक्षा राहू बलवान असल्यामुळं राहूकडूनच आपल्याला सत्ता, पैसा, अधिकार मिळणार आहे. त्यामुळे राहूचे चांगले गुणधर्म काय आहेत मी सांगतो की राहू अतिशय हुशार, खल बुद्धिमत्तेचा, धूर्त, राजकारणी, कार्यसाधक, कल्पनाशक्ती दांडगी असलेला, उच्च महत्त्वाकांक्षा असलेला, एक मार्ग उद्योगरत, गूढ विषयाशी आवड असणारा, शांत, निर्भीड आणि खल बुद्धिमत्तेचा असा ग्रह आहे. म्हणजे ह्या ग्रहाकडं बरेच चांगले गुणधर्म आहेत. ज्यांच्या पत्रिकेत असा राहू असतो त्या लोकांच्या स्वभावामध्ये किंवा वागण्यामध्ये हे सर्व गुणधर्म येतात. त्यामुळं हा राहू नक्कीच बलवान ठरतो अशावेळी. मग आता इथपर्यंत तुम्हाला कळलं की राजयोगकारक राहू कसा पाहायचा. आता हा राजयोगकारक राहू माझ्या पत्रिकेत की तुमच्या पत्रिकेत असेल तर काय फळे जातकाला मिळतात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. ते मी तुम्हाला सांगतो की राहू जर बलवान असेल किंवा राजयोगकारक असेल तर मात्र जातकाला नक्की राजयोगाचे फळ देतो. जातक राजा होतो किंवा राजासारखं आयुष्य जगतो. ह्या जातकाला त्या जीवनामध्ये वयाच्या 30 वर्षानंतर मोठं यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती प्राप्त होते. व्यक्ती पराक्रमी, धाडशी, कर्तृत्ववान, निर्भीड राहते आणि व्यक्ती आपल्या कर्मामुळं, आपल्या कार्यामुळं ऊर्जित अवस्था प्राप्त करते. व्यक्तीचा सांपत्तिक उत्कर्ष प्रचंड मोठा होतो. या लोकांकडे प्रचंड मोठा पैसा येतो. व्यक्तीला नशिबाची, भाग्याची साथ मिळते. व्यक्तीकडनं प्रचंड मोठं कार्य होतं. ज्या कामाची, ज्या कार्याची विचारही कोण करू शकत नाही एवढी मोठी कार्य हा राहू ह्या लोकांकडनं करून घेतो. अध्यात्मामध्ये, परमार्थामध्येही काही लोकांची मोठी प्रगती करतो. थोडक्यात हा राहू जर राजयोगकारक असेल तर व्यक्तीला यश, मान सन्मान, प्रतिष्ठा, पैसा, अधिकार आणि धंद्या व्यवसायामध्ये फार मोठं नावलौकिक किंवा व्यवसायामध्ये मोठं यश देतो, भाग्याची साथ देतो आणि 30 वर्षांचा राहू तुम्हाला छप्पर फाडके यश देतो, असा राहू आहे. ही राहूची चांगली बाजू लक्षात घ्या. आपण राहूला नेहमी अशुभ ग्रह, वाईटच ग्रह म्हणतो. राहू जर तुमच्या पत्रिकेत अशा स्थितीमध्ये असेल, राजयोगकारक असेल तर तुमची प्रगती कोणी रोखू नाही शकत. आता असे राजयोगकारक राहू असणारी माणसं कोणत्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात की लोकं कुठपर्यंत जाऊ शकतात, तर लक्षात घ्या, अशी लोकं राजकारणामध्ये खूप मोठ्या पदावर जातात. हे खूप धूर्त आणि खल बुद्धीचे अतिशय चांगले राजकारणी असतात. त्यांचं राजकारणी माइंड असतं. राजकारणी लोक या बलवान राहूच्या अंमलाखाली येतात आणि असे लोक जर राजकारणामध्ये असतील तर ते एक दिवस मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा मोठ्या पदापर्यंत पोहोचतात, सत्ता उपभोगतात आणि हे किंग मेकर ठरतात राजकारणामध्ये. तर सर्वच राजकारण्यांच्या पत्रिकेमध्ये राहू बलवान असतो असं नाही, पण ज्यांच्या असेल ती माणसं मात्र फार कमी काळामध्ये उच्च पदाला जातात. लक्षात घ्या, राजकारणी लोकांसाठी हा राहू बलवान ठरतो, असा राजयोगकारक राहू. त्यानंतर जी लोकं क्लास 1 ऑफिसर होतात, सुपर क्लास 1, क्लास 1, जे सरकारशी संबंधित, त्यांच्याकडे प्रतिष्ठा, मान सन्मान, अधिकार, पैसा मिळतो, अशाही लोकांनी, अशी लोकं कर्तृत्ववान धाडशी असतात, निर्भीड असतात, त्याही लोकांच्या पत्रिकेत बलवान राहू किंवा राजयोगकारक राहू पाहायला मिळतो. त्याबरोबर असे मोठमोठे उद्योगपती आहेत ज्यांनी फार मोठं नावाने पैसा कमवला आहे, त्यांच्याही पत्रिकेत राहू तुम्हाला बलवान सापडतो. त्याचबरोबर अभिनेते अभिनेत्या जे प्रचंड मोठं काम करून मोठं नाव मिळवतात त्यांचाही राहू चांगला असतो. सगळ्यात मुख्य म्हणजे राहू हा 2 नंबरचे व्यवसाय आणि गुन्हेगारी वृत्तीचा कारक आहे. जर एखाद्या व्यक्तीचा राहू जर असा बलवान असेल आणि त्यांनी जर ते गुन्हेगारी क्षेत्र निवडलं तर हा राहू त्यांना त्या क्षेत्रामध्ये अत्यंत अव्वल स्थान आणि फार मोठ्या पदावर नेऊन ठेवतो. तर मोठमोठे गुन्हेगार जे जगप्रसिद्ध आहेत, मग ते ओसामा बिन लादेन असेल किंवा आपले महाराष्ट्रातला किंवा भारतातला डॉन असेल, ह्या सगळ्यांच्या पत्रिका तुम्ही पहा, हे लोक फार त्यांच्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या पदावर गेलेले असतात. म्हणजे राहू हा असा आहे. राहू जर बलवान राशीमध्ये असेल तर हे लोक राजकारणामध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये मोठं नाव करतात. मात्र हाच राहू जर दूषित बिघडलेला असेल, मेष राशीमध्ये, वृश्चिक राशीमध्ये असेल, मंगळावर असेल, तर ही लोकं तुम्हाला त्याच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये किंवा 2 नंबरच्या व्यवसायामध्ये फार मोठं नाव लोक त्यांनी पैसा कमवतात. लक्षात घ्या, राहूची दोन्ही गोष्टी तुम्हाला समजावी यासाठी मी हा विषय घेतला आहे. मला वाटतं हे राहूकडनं होणार राजयोग खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला समजलं असेल. विषय वेगळा आहे, त्यामुळं माझं मत आहे की पत्रिका बघताना सगळ्यात मुख्य राहू हा पत्रिकेत एकटा असला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, राहू आणि केतू एकटे असले, राहू केतूच्या जवळ कुठलाही ग्रह नसावा, ही राहूची सगळ्यात चांगली स्थिती आहे. राहू नंतर त्यानंतर 3, 6, 7 आणि 11 राशीमध्ये असावा एकटा, ती पण स्थिती खूप छान आहे. आणि विशेषतः राहू जर 3, 6, 10, 11मध्ये किंवा केंद्रामध्ये असेल तर ही स्थिती खूप चांगली आहे.
आणि जर राहू तुमचा इतर ग्रहांबरोबर असेल तर तो केंद्रामध्ये किंवा कोणामध्ये असला पाहिजे, आणि केंद्रामध्ये असेल तर तो कोणाच्या मालकावर असला पाहिजे आणि कोणात असेल तर तो केंद्राच्या मालकाबरोबर असला पाहिजे. अशी जर स्थिती असेल तर तुमचा राहू हा राजयोगकारक होणार आहे. मला वाटतं हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. राहूही राजयोग करतो हे तुम्हाला कळावं, हे माहिती व्हावं यासाठी हा व्हिडिओ मुद्दाम केला. ज्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांना एक निवेदन करतो, त्यांनी आपला व्हिडिओ, आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ इतरांना शेअर करा विसरू नका. एक निवेदन अजूनही करतो की माझ्याकडून तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन कन्सल्टिंग हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेन. अशाच एका चांगल्या नाविन्यपूर्ण वेगळ्या विषयावर आपण पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.